काही ठिकाणी ना त्या सुनाला एवढा त्रास करतात ना, थोड्या थोड्या गोष्टीला तिच्या आईबापावर जातात. अहो तिनं थोडं काय केलं ना, ए तू असं केलं काय, तुझ्या बापाकडून आणलं का? अशा वेळेला पोरीनं एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर तुमची सासू म्हणली ना की तू असं केलंस तसं केलंस, हे काय तुझ्या बापाकडून आणलंय का, ती काय तुझ्या बापाकडून आणलंय का, तर सरळ तुमच्या सासूला विचारा, मी माझ्या बापाकडून नाही आणलेलं, पण ज्या गोष्टीच्या जीवावर तू माज करते तुझ्या बापाकडून आणले का म्हणून विचारती, त्या गोष्टी तू तुझ्या बापाकडून आणल्यास का, तुला तुझ्या बापानं दिल्यात का? भलेही भांडण होऊ द्या, कारण एक वेळा तुम्ही अन्याय सहन केला की दुसऱ्या वेळा तुमच्यावर अन्याय होणारच. पण एखाद्या वेळा तुम्ही उत्तर दिलं ना तर दुसऱ्या वेळा पुन्हा बोलताना 100 वेळा सासू विचार करेल. त्यामुळं तुम्ही एकदा गप्प बसले तर अन्याय होतच जातो, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारा मूर्ख असतो. म्हणून सासू म्हणली ना तुम्हाला की ही तुझ्या बापाकडून आणले का, तुझ्या बापानं दिलंय का, तेव्हा सासूला ठाम मताने विचारायचं, माझ्या बापानं तर दिलेलंच नाही ग बाई, पण हे तुझ्या बापानं दिलं का, तुझ्या पण बापानं दिलेलं नाही. तुमचा नवरा म्हणला ना की तुझ्या बापाकडून आणलं का, जा तुझ्या बापाकडून आण, बापानं दिलं का, त्या नवऱ्याला सुद्धा म्हणा की बाबा तू तुझ्या बापाच्या जीवावर खातोय, तू स्वतः कमवून नाही केलेलं, तू स्वतः कमवून नाही दिलेलं. सरळ सांगा, कारण ही जी कौरवाची सेना आहे ना, कौरवाची सेना घरात निर्माण झालेली, तुम्ही गप्प बसले तर त्यांना माज येतो, म्हणून वेळीच सुधरा. आणि त्यांना माज आला तर तुम्हाला त्रास सहन करावा लागतो. आणि जेव्हा तुम्ही आवाज उचलचाल तेव्हा मग तुमच्या चारित्र्यावर डाग लावले जातात. कितीतरी पुरी अशा आहेत हो, स्वतः कमवून खायला लागलं की मग नवरा त्यांच्या चारित्र्यावर डाग लावतो की हिचं हिच्या संकट असं आहे, तिचं तिच्या संकट असं आहे, हिचं तसं आहे, त्याचं तसं आहे. अन्याय सहन करू नका, कारण त्याचा त्रास ह्या आता तुम्ही विचार काय करताय, आपण असं केलं तर जग काय म्हणेल, आपण तसं केलं तर समाज काय म्हणेल. पण जितका तुम्ही अन्याय सहन करताय तो तुम्हाला सहन करायचा आहे, समाजाला नाही. समाज तुमच्या घरात काय चाललंय एकतर बघायला येत नाही, आणि तुमच्या घरात तुम्हाला होणारा त्रास हा मिटवायला बी समाज येत नाही. समाज फक्त बोलण्यासाठी असतो आणि तुम्ही कुण्या समाजाला भेताय हा विचार करा. उद्या तुम्हाला सासू सासऱ्यांनी खायला प्यायला जर दिना गेले तर हा समाज तुम्हाला खायला प्यायला घेऊन येणार नाही, किंवा तुमचा नवरा तुम्हाला बेदम मारहाण करायला तर हा समाज तुम्हाला सोडवायला येणार नाही. तुम्ही स्वतःचा संघर्ष स्वतः करायला शिका. हा, परत एकदा सांगते, तुमचे सासू सासरे चांगले असतील, प्रेमानं वागत असतील तर तुम्हाला कुटुंब विभक्त करायचंय किंवा फक्त आपल्या नवऱ्यालाच घेऊन बाजूला राहायचंय म्हणून त्यांच्यावर अन्याय करू नका. अशा वेळेला तुम्हाला पण आईबाप आहेत, ही गोष्ट लक्षात राहू द्या, कारण जे पेराल ते उगवतंय. आज तुम्ही दुसऱ्याच्या आईबापाला विनाकारण त्रास दिला तर उद्या तुमची भाऊजाई सुद्धा तुमच्या आईबापाला विनाकारण त्रास देईल. पण तुम्ही खूप घरात कुटुंबाशी व्यवस्थित वागताय, कुटुंबाला सावरून घेताय, तरी सुद्धा लालचे पोटी तुमचे सासू सासरे तुम्हाला त्रास करतात किंवा विनाकारण त्यांचा स्वभाव म्हणून जर तुम्हाला त्रास करत असतील तर असा त्रास सहन करून घेऊ नका.
कारण जितका आपण तो त्रास सहन करू, आपण विचार काय करतो की चला आज नाही तर उद्या सुधरल, उद्या लेकरं झाल्यावर सुधरल, परत लेकरं झाले तरी नवऱ्याचा त्रास कमीच होत नाही. पुन्हा विचार करतो की अरे बापरे, आता आपल्याला लेकरं आहेत, आत्ता जर आपण तमाशा केला तर आपल्या लेकरा बाळाचं कसं होणार, काय होणार, ह्या लेकरासाठी तरी आपल्याला गप्प बसावं लागतं. म्हणून आपण त्रास सहन करत जातो. पण त्यांना काय वाटतं माहिती आहे का, की ही आपल्याला लय भीती, ही काय म्हणतच नाही. कारण कितीतरी कुटुंबात आहे, थोडं जरी काय झालं तर त्या पुरीच्या सगळ्या आईबापावर बोललं जातं. म्हणून सांगते, काही सासरचे लोक असतात ना, आपल्या पोराचं लग्न जमवायला गेलं, मग एखादी पुरगी पास पडली तर त्या पुरीच्या घरच्याला सांगतात, आम्हाला रुपया देऊ नका हो, आम्हाला फक्त पुरगी आणि नारळ द्या, बास झालं. दाखवताना इतकं सभ्यपणात दाखवतात. आणि पुन्हा सुपारी फोडायच्या वेळेस, हा जेव्हा मुलगी बघायला जातात तेव्हा हे घडतं, पण सुपारी फोडायच्या वेळेस नाही नाही आम्हाला काही नको, पण तुमची पुरगी पुढं सुखात राहावी. किंवा अहो तुम्हाला काय सांगायचंय, आम्हाला गावातले लोक लय मानतात, चार माणसं लय कौतुक करतात, म्हणून नाही नाही आम्हाला पैसे पाणी हुंडा, आम्ही लालची लोक नाहीच हो, आम्हाला कशाचीच आशा नाही, फक्त तुमच्या पुरीच्या अंगावर 5-6 तोळे सोनं घाला, आम्हाला बाकी काही नको. मागण्याची पद्धत बघा, मागण्याची खूपच सुंदर पद्धत. तुमच्या पुरीच्या अंगावर 5-6 तोळे सोनं घाला का, तर गावात आमचं नाही तुमचं कौतुक होणार आहे. गावात लोक असं म्हणतील की पुरीचा बाप बघा किती मोठ्या मनाचा आहे, 4-5 तोळे सोनं दिलं. हरामखोर ही भिकारी मागून घेणार आणि कसल्या पद्धतीनं मागणार बघा. बरं, त्या पुरीचा बाप इकडं लोकांच्यात मोलमजुरी करतो, स्वतःचं शेत व्याजात लावतो, शेत विकतो, कारण आज सोनं 1 लाखाला तोळा आहे, 5-6 तोळे सोनं म्हणजे मागण्याची पद्धत. ह्यानं पैसे मागितले असते तर जास्तीत जास्त 5-50 हजार एखादा लाख मागू शकतो, पण तो मागतो काय सोनं. आणि त्या पुरीचा बापही म्हणतो की जाऊ द्या पुढं आपल्या पुरीला, आणि कुठं कुणाला आपली पुरगीच घालील की अंगावर म्हणतो, आणि बिचारा राजी होतो. तेवढेच राजी झाले सुद्धा काय म्हणणार, परत दुसरी मागणी काय, तर आता तुम्हाला मागावंसं वाटत नाही हो, पण काय कसं आहे तुम्हाला सांगू का, तुमची पुरगी आमच्यात आल्यानंतर म्हणजे आमच्या घरी आल्यानंतर, आमच्याकडे आहे साधी स्प्लेंडर आहे टू व्हीलर, पण पुरगी आल्यावर तिला असं टू व्हीलरवर वगैरे फिरवणं बरं नाही वाटणार. तुमची पुरगी असं तुम्हाला पण वाटेल ना की बाबा थाटात गाडीत फिरली पाहिजे, तेवढी एक गाडी दिली असती तर बघा तेवढं होत असेल तर. मागण्याची पद्धत, तो बिचारा बाप तरी सुद्धा राजी होईल बरं का, की चला आपण हप्ते फेडू पण आपल्या लेकीच्या सुखासाठी आपण गाडी देऊ. मग झालं एवढं गाडी सोनं झालं ना, परत पुन्हा तिसरं ह्यांचं मागणं हळूच काय येणार, बरं पाहुणं आमचं काय म्हणणं आहे, आम्ही आमच्याकडं लग्न घेतलं असतो पण धावपळ करायला माणसं नाहीत हो आमचे, सगळे इकडे इकडे सर्व्हिसला आहेत, सगळे कामाला आहेत. तर आमची एक अशी इच्छा आहे की लग्न आणि शेवटी कन्यादान करणं, तुम्ही नशीबवान आहेत हो, तुमच्याकडं मुलगी आहे, कन्यादान करणं हे खूप नशीबवाल्याचं काम आहे. आमची एवढी इच्छा आहे की तुमच्या मुलीचं लग्न तुमच्या दारात करा.
लग्न तुमच्याकडे घ्या. बापाला बी वाटतं की खरंच आपण नशीबवान आहेत, पुरीचं कन्यादान करणं म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे. बाप लग्न घ्यायला राजी झाल्यावर सुद्धा पुन्हा ह्यांचं दुसरं काय की कसं आहे हो, आमची गावात खूप प्रतिष्ठा आहे, बाकी काही नाही हपका, तुमच्या पद्धतीनं तुम्ही करा, पण आमच्या गावात खूप प्रतिष्ठा आहे आणि आमच्या गावातले लोक इकडं लग्नाला आल्यानंतर त्यांची व्यवस्था मात्र खूप सुंदर झाली पाहिजे बरं का, टापटीप. नाही नाही, त्याच्यात आमचं नाव नाही हो निघणार, पण तुमचं बघा ना, सगळे लोक नाव घेतील की बाबा पाहुणेनं असं चार खेडेत झालं पाहिजे की काय लग्न केलंय पाहुणेनं. असं फक्त जरा व्यवस्थित बरी व्यवस्था फक्त बरी करा. ही पद्धत आहे बरं का आजकाल मागणीची, ही पद्धत आहे. आणि मग ठीक आहे, त्या पुरीचा बाप स्वतःचं सगळं गहाण ठेवतो, जमापुंजी सगळी देतो का? त्या बापाच्या काळजाचा तुकडा असतो. आपल्या पुरीवर बापानं कधी हात उचललेला नसतो. बाप आपल्या लेकाचा विचार करत नाही की आपण आज सगळं द्यायलोय, आपल्या लेकाला जमीन जायदाद राहील का नाही, काय कमवता येईल, कमी होईल माझं पोरगं, पण माझ्या पुरीला सुख लागलं पाहिजे. म्हणून बाप सगळं हाय नाही तेवढं स्वतःचं घर धुवून देतो. पण लग्न झाल्यावर सुद्धा त्या पुरीला सुख लागेल एवढं देऊन सुद्धा त्या पुरीला सुख लागेल याची काय गॅरंटी? म्हणून मी पुरीच्या आईबापाला सांगते, सरळ असं काय मागितलं की इन्कार करा. तुमच्या पुरीचं सुख कशात आहे बघू नका. तुम्हाला जर तुमची पोरगी सुखात आहे असं बघायचं असेल तर पुरीचं बँक अकाउंट खोला तिच्या लग्नाच्या आधीचं, म्हणजे त्याच्यावर तिच्या नवऱ्याचा सुद्धा अधिकार नसला पाहिजे. तिच्या लग्नाच्या आधी बँक अकाउंट खोला आणि जेवढं तुम्ही जावयाला हुंडा रूपी देणार आहेत, भांडे गाडी दान म्हणून देणार आहेत ना, कारण त्या वैष्णवीच्या बाबतीत तेच झालं, त्या वकिलाने सिद्ध केलं की लेकीला दान म्हणून दिलेलं आहे. मग तुम्ही जेवढं लेकीला तुमचं गाडी सोनं दान म्हणून देणार आहेत ना, तर लग्नाच्या आधी तुमच्या पुरीच्या नावावर बँक अकाउंट खोला आणि त्या बँकेत तिच्या नावानं पैसे जमा करा, की जेणेकरून उद्या तुमच्या पुरीचं लग्न झाल्यावर तिला सासरी त्रास व्हायला लागला ना, त्रास, आणि तिनं जेव्हा खूप त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्यापेक्षा नवऱ्याला सोडून आपले लेकरं घेऊन बाजूला राहून खाण्याचा निर्णय घेईल ना, त्यावेळेला तुम्ही तुमच्या पुरीच्या नावावर जी बँकेत जमा केलेली मनी आहे ना, पैसे, कमीत कमी तिच्या आयुष्याला ती आधार होतील, हा विचार करा. कारण तुम्ही किती बी समाजाला खाऊ घाला, खूप मोठं लग्न करा, कोट्यवधी लग्नात पैसा खर्च करा, तरी पण समाज तुमची चुकी काढणारच. काय नाही, थोडी कोशिंबीरच जास्त आंबट होती हो, काय नाही, थोडं पुऱ्याच कच्च्या होत्या. समाज खाऊन जाणार, चुकी काढणार.
तुम्ही तुमची पोरगी सुखात राहील म्हणून पुरीला सोनं नाणं गाडी देणार, पण तो जावाई सगळं तुम्हाला लुटून घेणार आणि तुमच्या पुरीला लात मारून काढणार. त्यावेळेला तुम्ही काहीच नाही करू शकत. म्हणून त्या पुरीच्या लग्नाच्या आधी तिच्या नावाचं अकाउंट खोला आणि त्याच्यावर पैसे जमा करत राहा, कारण उद्या जर तुमच्या पुरीवर संकट आलं तर तो पैसा त्या पुरीच्या कामाला येईल. हा विचार करा. अजिबात ही दान फिन मोठ्यापणासाठी देऊ नका हो. मोठ्यापणा कधीच कामाला येणार नाही, कधीच. जे काय तुम्हाला द्यायचंय ते त्या पुरीच्या नावावर टाका. पुढं चालून ती पोरगी संकटात पडली तर ती पैसा घेऊन स्वतःवरचे संकट दूर करू शकते. पण काही पुरींच्या आईबापाचं असं काम होतं की लग्नामध्ये सगळं दान दिलेलं असतं, मोठ्यापणासाठी जावायला गाडी सोनं नाणं सगळं दिलेलं असतं, आणि पुरीचं लग्न झालं आणि पोरगी त्या घरात गेली की तिचे सासू सासरे, तिचा नवरा, तुम्ही घातलेलं जे काही 4-5 तोळे सोनं असतंय ना, ते अंगावरचं वरबडून काढून विकून खायला तयार असतात. तुमच्या पुरीला काहीच राहत नाही. एवढं करून तुमच्या पुरीला इतका त्रास देतात. अहो एवढंच नाही, वंशाचा दिवा त्या कुटुंबाला पाहिजे असतो ना, सासरच्या लोकांना. ती पोरगी बाप त्या व्यक्तीला बनवते ना, वंशाचा दिवा त्यांना पाहिजे, बाप त्यांना बनवणार, त्या पोराच्या म्हणजे पुढं होणाऱ्या लेकराच्या मागं नाव त्यांचं लागणार. आणि डिलिव्हरी करायला म्हणजे ज्या वेळेला तिला जोडीदाराची गरज असते किंवा डिलिव्हरी करायला कुठं पाठवतात हो? माहेरी. का? मजा तो मारणार, वंशाचा दिवा त्यांना भेटणार, रजिस्टरी जे नाव असतं आयुष्यभर ते नाव त्यांचं होणार. एवढंच नाही, उद्या समजा पोरगा झाला आणि त्या पोराचं लग्न जमायलं तर हुंडा सुद्धा ते लोक घेणार, हुंडा सुद्धा ते लोक घेणार. मग डिलिव्हरीचा त्रास आई बापालाच का? का सांगा ना. पोरीने अशा वेळेला एकच निर्णय, जात नसते आई बापाकडं, सरळ सांगा ना, माझ्या डिलिव्हरी तुझ्याच आईनं केली पाहिजे, तूच केली पाहिजे, लेकरं तुला पाहिजेत, तुझ्या कुटुंबाला वारस पाहिजे, मग माझ्या आईबापाला का त्रास देतोस? सरळ सांगा. कारण जोपर्यंत तुम्ही बोलत नाहीत ना, जोपर्यंत तुम्ही अन्याय सहन करचाल तोपर्यंत तुम्हाला चटके सोसावेच लागणार आहेत, सोसावे.